नमस्कार, माझी एक कविता आहे, सैनिक सैनिक मी देशाचा सैनिक. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया सैनिक सैनिक मी देशाचा सैनिक कविता. सैनिक सैनिक मी देशाचा सैनिक, लढतो तुमच्यासाठी, प्राण गमावतो तुमच्यासाठी. सैनिक सैनिक मी भारत देशाचा शूरवीर सैनिक, मी भारत देशाचा शूरवीर सैनिक. सैनिक सैनिक मी देशाचा सैनिक, पर्वा नाही मला स्वतःची, स्वतःच्या जीवाची. पर्वा नाही मला स्वतःची, स्वतःच्या जीवाची. चिंता मला तुमची, माझ्या भारत देशाची. सैनिक सैनिक मी तुमचा रक्षक सैनिक. सैनिक सैनिक मी तुमचा रक्षक सैनिक. सैनिक सैनिक मी देशाचा सैनिक. सैनिक सैनिक मी देशाचा सैनिक. मी भीत नाही कोणास, भीतो तर फक्त ईश्वरास. मी भीत नाही कोणास, भीतो तर फक्त ईश्वरास. राहावे तुम्ही सर्व सदा सुखी, एवढीच फक्त माझी आस. सैनिक सैनिक मी देशाचा रक्षक सैनिक. सैनिक सैनिक मी देशाचा रक्षक सैनिक. सैनिक सैनिक मी देशाचा सैनिक. सैनिक सैनिक मी देशाचा सैनिक. सण नाही वार नाही मला, सण नाही वार नाही मला, नाते ना गोते मला, माझा देशच प्रिय मला, तुमचीच फिकीर मला. सैनिक सैनिक मी भारत मातेचा पुत्र सैनिक. सैनिक सैनिक मी भारत मातेचा पुत्र सैनिक. सैनिक सैनिक मी देशाचा सैनिक, लढतो तुमच्यासाठी, प्राण गमावतो तुमच्यासाठी. सैनिक सैनिक मी भारत देशाचा शूरवीर सैनिक. मी भारत देशाचा शूरवीर सैनिक. सैनिक सैनिक मी देशाचा सैनिक. सैनिक सैनिक मी भारत देशाचा सैनिक. अशा प्रकारे कविता होती. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.